आपण गावागावामध्ये जात आहे भाजपनं काय केलं हे लोकांना सांगताय लोकांना क्लिप्स तर फारच छान आहे कारण काल अक्कलकोट केलं त्याच्या दुपारी दक्षिण सोलापूर केलं संध्याकाळी शहर केलं आणि आज मोहोळ करतो छानपैकी रिस्पॉन्स आहे आणि विशेषतः जिथे आपण पोहोचू शकत नाहीत ते लोक इथे येऊन ऐकतात हे अतिशय महत्त्वाचं आहे पण बऱ्याच वेळेस असं होतं की पार्टीच्या मिटिंग झाल्या तर तेवढ्यापुरतं मर्यादित होतं पण हे सर्वसामान्यांच्या करता मोकळं असल्यामुळं ऐकतात जेव्हा इलेक्शन सुरू होईल तेव्हा आपल्या भाषणात म्हणाले की उद्धव देवेंद्र फडसेंना फोडाफोडीचं मंत्रीपद दिलं पाहिजे आणखी घडामोर राज्यात घडताना दिसते राज ठाकरे महायुतीमध्ये सहभागी दिल्लीत पोहोचलेले आहेत आपण कशा पद्धतीने बघता या हा इलेक्शन प्रोसेस मधला काय नेहमी पार्टीमध्ये चालणार त्याच्याशी मी भाष्य करणं योग्य सर पण एकीकडे आपण पाहतो की भाजप जे आहे ते आता शेवट इलेक्शन जाहीर झाले तरीही अनेक पक्षांना फोडण्याचा करतो मवियाकडून किंवा इंडिया आघाडीकडून असं होताना पाहायला मिळत आहे प्रत्येकांची नीती असते भारतीय जनता पार्टी ही शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार आता सोलापूरची सीट त्यामध्ये शेवटपर्यंत त्यांनी आत्तापर्यंत प्रयत्न केला प्रणितीला येण्याकरता पण प्रणितीने विचार केला की मी ही प्रामाणिक आहे आणि जी गांधी नेहरूची काँग्रेस आहे तिच्यामध्येच मी अशा प्रकारे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणारे कार्यकर्ते बरेच आहेत या देशामध्ये त्या ज्यांना जायचं आहे ते जातील तीन वेळा प्रयत्न झाला तीन बैठका आज अशा चर्चा होत्या परवा गिरीश महाजन जे आले होते ते त्याच कारणासाठी आले होते असं देखील बोललं जाते भाजप एवढ्या शेवटपर्यंत का प्रयत्न करते ताईंच्या ह्याच्यासाठी ताईंनी त्यांच्या मनामध्ये काय मी सांगू शकतो पण ते येतात आणि आम्ही जे असं स्ट्रॉंग आहोत आमच्या मनामध्ये ते प्रणिती स्ट्राँग आहे तिला ते पटत नाही असं आत्तापर्यंत ज्या जनतेने तीन वेळेस

दोन हजार सत्तेचाळीस पण लढाई तयार केली असल्याचं देखील बोललं जाते ते खूप लढाई करण्याचे प्रयत्न करतात आणि करत राहणार आहेत तर बघूया काय होते